शिवे क्रुद्धे गुरुत्राता गुरो क्रुद्धे शिवो नहि तस्मात् सर्वप्रयत्नेन श्रीगुरुं शरणं व्रजेत. शंकराला क्रोध आला म्हणजेच शंकर आपल्यावर रागवले, ते साधकावर रागवले तर गुरुच भक्ताचा पाठीराखा असतो, म्हणजे गुरु आपले रक्षण करतील. पण जर गुरुच रागवले, गुरुच रुष्ट झाले तर मात्र या त्रिभुवनामध्ये कोणीही आपला त्राता नाही. शंकरसुद्धा आपले रक्षण करू शकणार नाहीत. म्हणून सर्वतोपरी प्रयत्नांची पराकाष्ठा करून श्री गुरूंना शरण जावे. गुरुपुढे पूर्णपणे शरणागती पत्करण्याचा प्रयत्न करायला हवा.